थोड्या मेहनतीत आंब्याची पुरेपूर चव देणारा मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा हा एक खूपच सोपा पदार्थ आहे. आंब्याचा सीझन सुरू झाल्यावर सगळ्यात आधी हा शिरा करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. चला बघूया आंब्याचा शिरा करण्याची अगदी सोपी सुटसुटीत रेसिपी. नमस्कार, Kanchan Bapat recipes तुमचं स्वागत. आंब्याचा शिरा करण्यासाठी आज आपण आंब्याच्या पल्पशिवाय आंब्याच्या फोडीही वापरणार आहोत. सगळ्यात आधी एक वाटी रवा कोरडा भाजून घेऊ. आत्ता आपण मोठ्या गॅसवर रवा भाजतोय. एक हजार पॉईंटवर मी इंडक्शनवर रवा भाजतीये. आत्ता आपल्याला रवा फार खमंग होईपर्यंत भाजायचा नाहीये. जर आपण लक्ष देऊन रवा भाजला तर रवा हाताला हलका आणि सुळसुळीत झालेला जाणवतो. रवा हलका झाला की त्यापुढे एखादा मिनिट भाजून रवा असा बाजूला करू आणि त्यात पाऊण वाटी तूप घालू. तुपात रवा मिक्स करून परतत राहू. आधी मोठ्याच गॅसवर रवा परतूया. नंतर दोन तीन मिनिटांनी सहाशे ते आठशे टेम्परेचरवर रवा भाजू. गॅस मोठाच असल्यामुळे रवा सतत परतत राहायला लागतो. तुपात रवा घातल्यावर अगदी काहीच वेळात छान खमंग वास दरवळायला लागतो. आपण एक वाटी बारीक रव्यासाठी पाऊण वाटी तूप वापरलंय. तुम्ही आवडीप्रमाणे तुपाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता, पण यापेक्षा फारच कमी तूप वापरू नका. शिऱ्याची राजस चव त्यामुळे कमी होईल. हे बघा, आता रवा तुपावर छान भाजला जाऊन फुलून आलाय. आता गॅस बारीक करून रव्यात गरम पाणी आणि दुधाचं मिश्रण घालू. हे बोटाला सहन होईल इतकं गरम आहे. असं गरम दूध पाणी घातल्यामुळे मिश्रण भराभर फुलून येतं. रवा दूध पाण्यात व्यवस्थित मिक्स झाल्यावर झाकण ठेवून शिजू देऊया. यात बाकी साहित्य घालण्यापूर्वी रवा चांगला व्यवस्थित शिजणं महत्त्वाचं आहे. आता आपण शिरा बारीक गॅसवरच शिजवतोय. शिजतोय तोपर्यंत यात घालण्यासाठी मी आंब्याच्या बारीक फोडी कशा करायच्या ते दाखवते. फोडी अशा बारीक असल्या की त्या शिऱ्यात छान मिळून येतात. हे बघा, रवा छान मऊ शिजलाय. आता यात एक वाटी साखर घालून मिक्स करू. आंब्याच्या आंबटपणावर साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. आता झाकण ठेवून शिरा शिजू देऊया. अधूनमधून एक दोन मिनिटांनी एकदा ढवळून घेऊ. जर तुम्ही तयार मँगो पल्प वापरत असाल तर साखर थोडी कमी लागेल. साखर पूर्ण विरघळली आहे. आता यात एक वाटी आंब्याचा रस घालून मिक्स करून घेऊ. चांगल्या पिकलेल्या हापूस आंब्याचा रस काढून मी एकदा तो मिक्सरवर फिरवून घेतलाय. आता झाकण लावून शिरा थोडा शिजू देऊया. आता साखर आणि आमरस घातल्यावर शिरा कसा मऊ लुसलुशीत दिसतोय बघा. आता यात अर्धी वाटी आंब्याच्या फोडी घालून मिक्स करू. मी मागेही एकदा आंब्याचा शिरा रेसिपी दाखवली आहे, पण तेव्हा मी फोडी घातल्या नव्हत्या. आता झाकण ठेवून दोन तीन मिनिटं शिरा शिजू देऊया.
एवढ्या प्रमाणात साधारण चार वाट्या शिरा तयार होतो. आता आपण शिऱ्याची मूद पाडून घेऊ. थोडं तूप लावलेल्या काचेच्या बाउलमध्ये आंब्याचा शिरा घालून थोडा दाबून घेऊया. बाउल प्लेटवर उलटा करू. वरून थोड्या आंब्याच्या फोडी आणि पिस्त्याचे काप घालू. पिस्त्याचे काप घालणं ऑप्शनल आहे. यात मी केशर वेलची घालत नाही. तुम्हाला आवडत असेल तर अगदी शेवटी तुम्ही घालू शकता. आणि हे बघा, आंब्याचा सुंदर स्वाद देणारा मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे. आंब्याचा शिरा परफेक्ट होण्यासाठी Kanchan Bapat recipesच्या या खास टिप्स लक्षात ठेवा. रवा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आधी कोरडा आणि नंतर तुपावर छान खमंग वास येईपर्यंत भाजा. तो जास्त लाल होऊ देऊ नका. तूप, साखर आणि आंब्याचं प्रमाण यापेक्षा फार कमी जास्त करू नका. रवा पूर्ण शिजल्यावरच त्यात साखर आणि पल्प घाला, नाहीतर शिरा मऊ लुसलुशीत होणार नाही. रव्याच्या दुप्पट दूध पाण्याचं मिश्रण अगदी बरोबर होतं. आवडीप्रमाणे पूर्ण पाणी किंवा पूर्ण दूधही वापरू शकता. आंब्याचं प्रमाण यापेक्षा फार जास्त घेऊ नका. आंबा जास्त झाला तर शिरा पातळ आणि चिकट होऊ शकतो. यातल्या आंब्याच्या फोडीत पाण्याचा अंश असल्यामुळे हा शिरा फोडी न घातलेल्या शिऱ्यापेक्षा थोडा लवकर खराब होऊ शकतो. फ्रीज बाहेर सात आठ तास आणि फ्रीजमध्ये दोन दिवस सहज राहू शकतो. शिरा करण्याचं हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तंतोतंत या रेसिपीनी शिरा करा आणि मला सांगा तुम्हाला तो आवडला का ते. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!